Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल. आपण पाहत आहात News 24 सह्याद्री. घेऊयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यभरामध्ये तलाठी भरतीच्या परीक्षेचा निकाल लागलाय. निकाल लागल्यावर एक धक्कादायक गोष्ट समोर आली. एखाद्या परीक्षार्थी दुसऱ्या परीक्षेत नापास होतो, परंतु तलाठी भरती परीक्षेत टॉपर होतो. तसेच काही परीक्षार्थींना 200 गुणांच्या परीक्षेत 214 गुण मिळालेत. असे प्रकार घडताना आपण वारंवार पाहतोय, असे आमदार सत्यजित तांबेंनी सांगितले. सरकारी नोकरी भरतीच्या बाबतीमध्ये नवनवे तंत्रज्ञान आणून परीक्षा घेतल्या जातात, मात्र तरीही घोटाळे काही केल्या थांबेनात. परीक्षांमध्ये पेपरफुटी, गुणांची अदलाबदल करणे याबद्दल कठोर कायदा आणला पाहिजे, अशी मागणी सत्यजित तांबेंनी केली आहे.
आज राज्यामध्ये अनेक ठिकाणी तलाठी भरती परीक्षेचा निकाल लागला आणि हा निकाल लागत असताना अशा धक्कादायक गोष्टी निदर्शनास आलेल्या आहेत की एखाद्या मुलाला, एखाद्या परीक्षार्थीला 10 दिवसापूर्वी झालेल्या दुसऱ्या परीक्षेमध्ये तो फेल होतो आणि या तलाठीच्या परीक्षेमध्ये तो राज्यामध्ये टॉपर होतो. काही लोकांना तर 200 मार्काच्या पेपरमध्ये 214 मार्क पडलेले दिसून आलेले आहेत. आणि म्हणून हे जे प्रकार वारंवार घडताना आपण राज्यामध्ये पाहतो आहे, सरकारी नोकर भरतीच्या बाबतीमध्ये नवनवीन तंत्रज्ञान आणून परीक्षा घेण्याचा प्रकार राज्य शासनाच्या माध्यमातून, MPSCच्या माध्यमातून केला जातो, मात्र तरीही हे घोटाळे काही बंद व्हायला तयार नाही. आणि त्यामुळे या विरुद्ध या परीक्षांमध्ये पेपर फुटी असेल किंवा असे जे घोटाळे असतील याबाबत कठोर कायदा राज्यामध्ये झाला पाहिजे अशी मी मागणी करतो.
आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेतर्फे राज्यभर शिवसंकल्प अभियान राबवण्यात येत असून त्याद्वारे जनतेशी संवाद साधला जातोय. त्यानुसार रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा कार्यकर्ता मेळावा शहरातील राजीव गांधी क्रीडांगणावर आयोजित केला. ठिकठिकाणी शिवसेनेचे भगवे झेंडे लावण्यात आले. तसेच शिवसेना सदस्य नोंदणीसाठी ही यंत्रणा राबवली गेली असल्याचे चित्र दिसून येते. या मेळाव्यात लोकसभेच्या दावेदावीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची आज आढावा बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. या बैठकीमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून जवळपास 60 पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आल्याची माहिती ACP Sampat Shinde यांनी दिली आहे.
कलेक्टर कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे DPDCची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीकरता चोख बंदोबस्त ठेवण्याचे आदेश झाल्यावरून आम्ही येथे आमच्या शहर डिव्हिजनतर्फे मी स्वतः बंदोबस्त इन्चार्ज असून या ठिकाणी पोलीस निरीक्षक क्रांती चौक, पोलीस निरीक्षक वेदांतनगर व 4 पोलीस उपनिरीक्षक, 30 पुरुष कर्मचारी, 10 महिला कर्मचारी आणि RCP पथक असा तगडा बंदोबस्त लावलेला आहे. वाहतूक विभागाचे पण कर्मचारी आहेत. तिथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कोणत्या प्रकारचं ट्रॅफिक वगैरे पण जाम होऊ नये याची सर्व दक्षता आम्ही आज या बंदोबस्त निमित्ताने घेत आहोत.
पोलीस म्हणजे समाजात शांतता आणि सुव्यवस्था निर्माण करणारं भारदस्त व्यक्तिमत्व. पण समाजाचं रक्षण करणारे पोलीसच जर भक्षक बनले तर असा प्रश्न मुंबईतील एका घटनेनं उपस्थित झाला. मुंबई पोलीस दलाच्या नागपाडा मोटार परिवहन विभागात एक धक्कादायक घटना समोर आली. मोटार परिवहन विभागात काम करणाऱ्या 8 महिला पोलीस शिपायांवर 3 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून अनेकदा बलात्कार करण्यात आलाय. एवढंच नाही तर महिला पोलीस गरोदर राहिल्यानंतर त्यांच्यावर जबरदस्ती करून त्यांना गर्भपात करण्यास भागही पाडण्यात आले. याबाबतचं पत्र माध्यमांमध्ये आल्यानंतर आता हे पत्र बनावट फेक असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे नेमकं प्रकरण काय आहे याची चर्चा मुंबई पोलीस दलात सुरू आहे. मकर संक्रांत जवळ आली की येवलेकरांना वेध लागतात ते पतंग उडवण्याचे. येवल्यात 3 दिवस पतंग उडवण्याची धूम असते. अवघ्या काही दिवसांवर असलेल्या या सणाला पतंगाची तेवढीच मोठी मागणी देखील असते. त्यामुळे येवल्यातील पतंग बनविणाऱ्यांची लगबग सुरू असून विविध रंगाचे आकारांचे पतंग बनविण्यात कारागीर मग्न असल्याचं दिसतंय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील शेतकरी संघटनांचं आजपासून आंदोलन सुरू होत आहे. केंद्र सरकारने 7 डिसेंबर रोजी कांदा निर्यात बंदी लागू केली होती. यानंतर गेल्या महिन्यात कांद्याचे दर क्विंटल मागे 2 ते 2,500 रुपयांनी घसरले. बाजार समित्यांनी लिलाव बंद ठेवून आंदोलनात सहकार्य करण्याचे पत्र त्यांनी समितीच्या सभापतींना दिले आहे. याच पार्श्वभूमीवर आता कांदा निर्यात बंदीच्या विरोधात राज्यातील शेतकरी संघटनांनी सोमवारपासून असहकार हे आंदोलन पुकारले. 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यावर येत आहेत. नाशिकमध्ये आयोजित राष्ट्रीय युवक महोत्सव या कार्यक्रमाचे उद्घाटन पंतप्रधान यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडणार आहे. नाशिकच्या तपोवन परिसरात असलेल्या मैदानावर नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा होणार आहे. नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची तयारी सुरू झालेली आहे. याच दौऱ्यासंदर्भात आढावा घेण्यासाठी आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा नाशिकमध्ये येऊन पाहणी करणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकींच्या आधी नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत आणि ज्या मैदानावर हे कार्यक्रम होणार आहे त्या मैदानावर तयारी सुरू करण्यात आली आहे.
ओबीसी, आदिवासी, धनगर समाजाला बाधा न पोहोचविता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रविवारी वरप येथे झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात दिली. मात्र त्याचवेळी मराठा आरक्षणासाठी काही जण टोकाची भाषा वापरतायत, मुंबईत येण्याच्या घोषणा देखील करतायत. जर कोणी कायदा आणि सुव्यवस्था हातात घेण्याचा प्रयत्न केला तर कोणाचीही गय केली जाणार नाही. कायद्यापेक्षा कोणीही श्रेष्ठ नाही हे लक्षात ठेवावे, असा इशारा अजित पवार यांनी मनोज जरांगे पाटील यांचे नाव न घेता दिलाय. केळी पीक विम्याचे जे सर्वेक्षण केलं आहे त्याच्यामध्ये 10,600 अंतर आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही जी प्रत्यक्ष पाहणी केली त्यांचं सर्वेक्षणामध्ये मिळतं जुळतं आहे. जे आहेत त्यांना विमा कंपनींचा लाभ मिळाला आणि मिळणं सुरू आहे, परंतु 10,600 शेतकऱ्यांनी केळी लावलेलीच नाहीत असं म्हणणं आहे. ही भूमिका सरकारने घेतलेली आहे. सरकारने या 10,000 शेतकऱ्यांची खात्री करावी आणि त्यांना विम्याचा लाभ द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी सरकारकडे केली. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या स्टिंग ऑपरेशनमुळे शेतकरी केळी पीक विमापासून वंचित आहेत असे देखील खडसे म्हणाले. विकसित भारत संकल्प यात्रा देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचत आहे. हा प्रवास सुरू होऊन एक महिना उलटून गेला. या एका महिन्यात ही यात्रा हजारो गावांबरोबरच 1,500 शहरांमध्येही पोहोचली. यामध्ये बहुतांश छोटी शहरे आहेत, छोटी गावे आहेत. या यात्रेचा दुसरा टप्पा सुरू झाला असून त्यानिमित्ताने विकसित भारत संकल्प यात्रा संवाद व संबोधन करण्यासाठी केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड बुलढाण्यात दाखल झाले. या यात्रेचा कार्यक्रम बुलढाण्यातील जयस्तंभ चौकात असलेल्या गांधी भवनमध्ये सुरू होत आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.